Ambernath badlapur शहरात पीओपी पासून तयार झालेल्या गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी रोटरी क्लबनं एक स्तुत्य उपक्रम सुरू केलाय. Ambernath तसंच badlapur नगरपालिका प्रशासनानं रोटरी क्लबच्या माध्यमातून राबवलेल्या पर्यावरणपूरक उपक्रमातून पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत होणार आहे. रोटरी क्लबचे सदस्य राजेश भावसार यांनी ही संकल्पना राबवली असून यामध्ये अमोनियम बाय कार्बोनेटच्या द्रावणात पीओपी मूर्तींचं विसर्जन केल्यास अवघ्या बहात्तर ते नव्वद तासांमध्ये मूर्तीचं विघटन होतंय. त्यामुळे पीओपी मूर्तीच्या विसर्जनासाठी हा एक चांगला उपक्रम ठरलाय. सध्या गणेशोत्सव सुरू असल्यानं सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. विविध घरगुती तसंच सार्वजनिक गणेशोत्सवात पर्यावरणाचा संदेश देणारे देखावे साकारण्यात येत आहेत. मात्र असं असलं तरीही काही भाविक पीओपी पासून तयार केलेल्या गणेश मूर्तीला अधिक पसंती देतात. मात्र पीओपी मूर्तींचं विघटन लवकर होत नसल्यानं अनेक ठिकाणी मूर्तींची विटंबना होत असल्याचे प्रकार समोर येत आहेत. यावर उपाय म्हणून Ambernath नगरपालिका आणि रोटरी क्लबनं हा उपक्रम सुरू केलाय. यावर्षी Ambernath शहरात सहा ठिकाणी हा उपक्रम राबवण्यात आला असून नागरिकांचा त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय.
जिप्सम सल्फेट म्हणजेच पी ओ पी याला अ, याच्या ज्या विळख्यातनं आपल्याला अ, समाजाला सोडवायचं आहे, त्यासाठी अमोनियम बाय कार्बोनेट हे जे खाण्याच्या सोड्याच्या सारखाच एक पदार्थ आहे जो बेकरीमध्ये वापरला जातो आणि बिस्किटं कुरकुरीत करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. हा एन सी एल ही जी अ, शासनाची अ, स- केंद्र सरकारची जी संस्था आहे, याने दोन हजार पंधरा साली या हा एक प्रयोग केलेला आहे की या अ, मिश्रणामध्ये पी ओ पी विरघळते, अमोनियम बायकार्बोनेटमध्ये पी ओ पी पूर्णपणे विरघळते. बहात्तर ते नव्वद तासामध्ये याचं पूर्ण विघटन होतं आणि रेसिड्यू म्हणून खाली जो शिल्लक राहतो गाळ, तो अमोनियम अ, अमोनियम सल्फेट लिक्विड शिल्लक राहतं आणि कॅल्शियम कार्बोनेट याचा खडूसाठी आपल्याला उपयोग करता येतो. हे आमचं यावर्षी तिसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी आम्ही अ, प्रायोगिक तत्वावर हा प्रयोग करून बघितला आणि नंतर मग आम्ही एक फॉलोअप चालू ठेवला नगरपालिकांशी. तर यावर्षी आम्हाला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे. नगरपालिकेकडनं Ambernath नगरपालिका, badlapur नगरपालिका, नंतर लोणावळा आणि पेण या चार नगरपालिकांकडनं आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य मिळालेलं आहे. त्या नगरपालिकेकडनं जवळपास एक टन Ambernath मिळालं आणि एक टन जे आहे ते badlapur नगरपालिकेकडनं आम्हाला अवेलेबल झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही Ambernath मध्ये सहा ठिकाणी हा प्रोजेक्ट राबवलेला आहे. त्यांच्याकडनं आम्हाला टँकरद्वारे पाणी उपलब्ध झालेलं आहे आणि पावडर ही उपलब्ध त्यांनी करून दिलेली आहे. जे आपण आता बाहेर चित्र बघतो की विसर्जन केल्यानंतर मूर्तींचे हातपाय तुटलेले असतात, म्हणजे आपल्या ज्या भावना असतात, धार्मिक भावना, त्या दुखावल्या जातात. त्या दुखावू नयेत म्हणून हा जो प्रयोग आहे आम्ही यशस्वी केलेला आहे. आणि याच्यापासून जो खाली गाळ शिल्लक राहतो तो कॅल्शियम कार्बोनेट याचा उपयोग खडू तयार करण्यासाठी केला जाऊ शकतो. आणि जे लिक्विड म्हणून द्रावण उरतं ते अमोनियम सल्फेट नावाचं उत्कृष्ट प्रकारचं द्रव खत म्हणून आपल्याला अवेलेबल होतं.
आपण ही गेल्या वर्षीही केलेली होती रोटरी क्लबच्या माध्यमातून आणि आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून. खरंच की घरच्या घरी कसे काय विसर्जन तुम्हाला गणपतीची बाप्पाची मूर्ती कशी विसर्जित करता येईल या आपण दाखवून दिलेलं होतं की जरी पीओपीची प्लास्टर पॅरिसची असली मूर्ती तरी ती घरच्या घरी कशी विसर्जित करता येतील, कारण की त्याच्यात एक जो काय मटेरियल टाकतायत त्याचा वापर करून घरच्या घरी विसर्जित करू शकता. तोही आपला इथं कृत्रिम तलाव बनवलेला आहे छोटासा, तर त्याचाही वापर करावा. धन्यवाद.